पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणूक 2026च्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीने निगडी येथील भक्तिशक्ती शिल्पाजवळ आयोजित कार्यक्रमात निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी रविंद्र चव्हाण बोलत होते. यावेळी त्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि स्क्रिप्टच्या आधारे एजन्सीच्या साहाय्याने बिनबुडाचे आरोप केले. त्यांच्याच काळात शहरात काय झालं आणि भाजपच्या सत्ता काळात काय विकास कामं केली आहेत हे आम्ही सांगतो, पण देवा शपथ सांगतो, पैलवानाच्या नादाला लागू नका, असा इशारा भाजपा प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नाव घेता दिलाय.
पार्श्वभूमीवरती टीका टिप्पणी या सगळ्या गोष्टी होत राहतात. आपण सर्वजण या जाणता. मी मगाशी डायरेक्ट इथे येणार होतो, परंतु काल सभेमध्ये काय घडलं, पत्रकार परिषदेमध्ये काय बोललो, याची सर्वांची चर्चा झाली. मी फक्त एवढंच सांगेन, पेलवानाच्या नादाला लागायचं नसतं. देवा शपथ सांगतो, पेलवानाच्या नादाला लागायचं नसतं. महेश भाऊ, अजून सोडली तर नाही ना पेलवानी? नाही सोडली. मी विचारायलाच गेलो होतो, बाबा पेलवानी सोडली का? त्यामुळे पेलवानाच्या नादाला लागू नका. 15 तारखेपर्यंत अत्यंत आनंदात निवडणुका प्रत्येकाने घालवा, एवढीच विनंती करतो आणि भारतीय जनता पार्टीला प्रचंड बहुमताने या पिंपरी चिंचवडमध्ये निवडून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.